I'll dance, dance, dance with my hands, hands, hands.
चिंतामणीची पालखी निघाली.
आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता वाजलेत 12:18 आणि 11 वाजल्यापासून आपल्या कलागंधावरून निघणार होता चिंचपोकळी. आणि आत्ता मी तुम्हाला जर्सी घालून तर समजलंच असेल, चिंचपोकळीची जर्सी आणि आपल्याला चिंचपोकळीचा लोगो दिलेला. आणि आता आपण निघतोय आणि आपला आउटफिट एक टी शर्ट म्हणजे चिंचपोकळीचं, आपला बॅच आणि खाली बॅगी पॅन्ट आणि फुल आपला राकेश मामा पण येतोय, बाबू पण येते आणि आपले मित्र पण आहेत भरपूर. आणि ते लोक वाजवायला पण गेलेत अर्धे आणि माझ्यासोबत तिघं जण आहेत. आणि आता आपण लगेच निघायचं आहे. अशी ती आतुरता आहे ना, ती अजून आम्हाला गमवत नाही. आपण मराठी लुक करू, लगेच निघूया आणि बाहेर भेटूया. जय आईकडे आलेलो मशीन द्यायला, पण इकडे डायरेक्ट जेवायलाच बसलोय आणि चिंचपोकळी निघालाय. ते राऊंड राऊंड होतंय आणि इकडे जेवायला बसलोय आणि सगळे लोक आलेत बाहेर आणि मीच राहिलो इकडे जेवतोय. तर भेटूया पुढे, बघूया काय काय होतंय ब्लॉगमध्ये. आणि चिंचपोकळीचं आगमनाला जातोय. इकडे बाबा बघा, पाऊस चालू झालाय आणि हिमांशू पण आता भेटला आणि जस्ट थांबलोय आता. आणि पाऊस बघा फुल मचवतोय पाऊस पण. आणि आता लगेच राजू बुवा पण येतात. राजू बुवा प्रभादेवीला जायचंय, त्याची बहीण येते मोठी. तर जाऊया, बघूया पुढचं काय काय होतंय आणि भेटूया पुढे चिंतामणीच्या आगमनाला.
Thousand years later.
हे गाईस, जस्ट आता प्रभादेवीला उतरलो, छत्री पुढे गेला. प्रभादेवीला उतरलो आणि इकडे पावसाचा धिंगाणा चाललाय आणि फुल मचवणार आहे आणि चिंचपोकळीचं आगमन काय बोलू नका.
फुल मचवलंय.
आता इकडे वैभवसाठी थांबलेलो, पण वैभव लोक येतात आहेत. आपण जरा वडापाव खाऊन घेऊया, जरा पोट पूजा करूया. आम्ही काय भिजतोय, आम्हाला काय नाही. ह्या भावाने जर्सी नाही छापली, म्हणजे मीच त्याला सांगितलं ना, जरा थोडंसं झालं आमचं भांडण नाही, म्हणजे असं मित्र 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 म्हणजे मित्र मित्र. तर जस्ट मचवायचं आहे फुल. आणि आयफोन भिजतोय आणि वॉटरप्रूफ. आता जस्ट प्रभादेवीच्या इथेच आहे, दोघंच आहे आम्ही. आम्हाला सगळ्यांनी काय बोलतात ते तोफ काय तोफा दिलाय, तोफा.
टोपा टोपा दिला.
तर आमचा मान सन्मान आम्ही डुबवलाय पाण्यात. तर आता चाललोय आम्ही फुल मचवूया आणि आगमनचा दर्शन घेऊया आणि थोडे फोटो पण काढूया. भेटूया पुढे. जय साईनाथ. काही लोअर परेलला एंट्री करण्यात पहिला गणपती आपल्याला दोन गणपती, दोन गणपती. काहीच दोन गणपतीचं आगमन झालंय. मागे पण एक आहे, त्यांना सेल्यूट आहे बघा. आणि समोर परत आगमन झालंय आपल्या बाप्पाचं. तो लय लांब आहे.
फाटेल नको, आपण डायरेक्ट पुढे जाऊनच डायरेक्ट हे करूया, पुढे जाऊनच डायरेक्ट हे करूया. सबस्क्रायबर आपले फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत आपले. हे बघा 360
360 ने मारतोय तो त्या पुराला.
पुढे पुढे बघूया. आणि मोबाईल लय भिजणार आहे आज, मोबाईलची गॅरंटी देऊ शकत नाही.
बरोबर.
कारण मोबाईल कॅमेरा पण तुम्हाला क्लिअरिटी दिसत असेल की नाही ते पण माहीत नाही. समोर बाप्पा येतोय, फोटो काढूया, तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. भेटूया पुढे. जय साई. जय साई. बाप्पा आलेला आहे, बाप्पा समोर. हा एवढा झूम जाईल. आणि जस्ट मामा मामींना पण कॉल केला, मामा मामी पण येतात आहेत. हा बघा रूप, बघा रूप काय भारी आहे. कृष्णाचं आहे ना? हा हा कृष्णाचं रूप आहे बघा.
हा दाखवतोय.
आईच कलागंधाला गर्दी बघा, गर्दी किती आहे बघा.
ते पुढे जायलाच देत नाही.
बॅरिगेड लावलेत, पुढे बघूया आता इकडून.
या साईडने जाऊ, या साईडने.
त्या साईडने लगेच कॅमेरा फिरवलाय, लगेच कॅमेरा फिरवलाय. बघूया बघूया पुढे, इथून जायला देतात आहेत. बोलू ना काल रात्री तुम्हाला काय बोललो, बॅरिगेड लावलेत काल रात्रीपासून. तर बघूया पुढचं काय होतंय, पुढे एन्जॉयमेंट करूया. ब्लॉग कसा होतोय, कसा काय होतंय काय माहीत नाही ब्लॉग. बघूया पुढे. जय चिंचपोकळी भेटलाय आपल्याला, चिंचपोकळी भेटलाय. काय चिंचपोकळी भेटलाय, चिंचपोकळी समोरच चाललोय, समोर डायरेक्ट. हा बघा दुसरा गणपती, उमरखडीचा राजा भेटलाय, उमरखडीचा राजा. आपला कॅमेरा हे करूया थोडं. उमरखडीच्या राजाला चाललोय बघा. आणि समोर चिंतामणी भेटलाय, चिंतामणी बोलते ना, बोलते बोल आवाज. हा पुढे तो पोटचा राजा आहे, पोटचा राजा आहे, पोटचा राजा, पोटचा राजा आहे, पोटचा राजा.
पोटचा चिंतामणी.
चिंचपोकळीला पुढे गेलाय वाटतं. चिंतामणी दिसत नाही अजून आम्हाला.
हा पोटचा चिंतामणी.
फुल मचवूया, फुल मचवूया, फुल.
A few minutes later.
हा आता जस्ट तुम्हाला आवाज येत असेल, तिकडे पोटचा राजा आणि कांदिवलीचा राजा होता. I mean आम्हाला कांदिवलीचा माहित नाही, पण पोटचा राजा मी दाखवला तुम्हाला. आणि आता चाललोय चिंतामणीकडे. तर आता बघूया दर्शन. आणि इकडचं आता मी मुंबईच्या राजाच्या गल्लीतून चाललोय शॉर्टकट, डायरेक्ट चिंचपोकळीला बाहेर पडू. काय माहिती, काय माहीत नाही.
आवाज आवाज
आवाज फुल येतोय, आवाज क्राऊड भरपूर आहे आणि क्राऊडमध्ये मोबाईल ढापला.
विषय हार्ड आहे.
विषय हार्ड तर सोडून द्या, डायरेक्ट घरातून आपल्याला बाहेरची तिकीटच आहे. आता इकडून जाऊया लगेच चिंतामणी दाखवूया. चिंतामणीच्या इकडे नाचूया जरा. मामा मामी पण क्राऊड काय माहिती भेटतील की नाही माहीत नाही, मला सांगू शकत नाही. बघू लाईव्ह लोकेशन पाठव त्यांना, पुढचं पुढे बघूया. आणि आता आम्हाला श्वास घ्यायला पण थोडं लय हे होत होतोय. बघूया फुल, बघूया क्राऊड क्राऊड. अरे भावा बघूया बघूया पुढे. चिंचपोकळीच्या चिंतामणीला फुल सपोर्ट, फुल क्राऊड आणि फुल धिन धडाका. ब्लॉग तर भाय उद्या येणारच आहे भाय, मस्त मजा येणार आहे भाय.
Hour later.
काय चिंचपोकळीचा चिंतामणी भेट मिळाला आपल्याला बघा. चल, चिंतामणी भेटलाय, चिंतामणी ब्रो. जोगेश्वरी पीठचा आवाज आहे, जोगेश्वरी पीठ.
One nap later.
चिंतामणीच्या इथे आलोय आणि हा गेट आणि आमची ती एड बघले ना, तुम्हाला नाही माहिती, फुल क्राऊड आहे. क्राऊड क्राऊड तर सोडा, डायरेक्ट इथे पोचलो. आता इथून नाही वाटतं, इथून निघालोय. पाण्याची बॉटल घेतली आणि पुढे एक बाप्पा आहे, तो दाखवतो. काही जस्ट आमचं सगळं झालंय, म्हणजे चिंतामणी पण झालाय, भरपूर बाप्पास पण भेटलेत. आता आपण लोअर परेलच्या ब्रिजवर बघूया आता इकडून कसं जायचं. मामा मामी तर पोचले आत्ताशे जस्ट, ते लोक कलागंधाच्या वर्कशॉपच्या इथे होते. आता बघूया पुढचं पुढे काय होतं. आता डायरेक्ट घरीच, आता कुठेच नाही, ब्लॉग डायरेक्ट आपल्या एरियात जाऊनच एंड करूया. पुढे बघूया आता कसं काय होतं. आणि पब्लिक बघा, पब्लिक फुल आहे, पब्लिक क्राऊड क्राऊड. हिमांशू तर, हिमांशूची चप्पल तुटली, त्याने उचलला आणि कशी तरी त्या ह्याच्यामध्ये आणि त्याने परत घातला. तर आम्ही निघालो, आम्हाला नाही होत आहे. आम्हाला इथपर्यंत बाप्पा भेटला, बाप्पाचा दर्शन भेटलं आम्हाला, एवढंच आमचं श्रद्धा आहे आमच्या बाप्पावर बस. ताई काय बोलले, श्रद्धा ठेवा, सबुरी आरामा मिळतेच मिळते. पुढे बघूया आता आपल्या एरियात जाऊन ब्लॉग एंड करूया. पुढचं पुढे काय होतं बघूया.
Thousand years later.
Just झाकू क्लबमध्ये आलो आहे आणि झालं देवदर्शन आमचं सगळं. ब्लॉग उद्या येईल सकाळी 8 वाजेपर्यंत. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला म्हणजे आवाज नसेल येत, आजचा ब्लॉग तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया असंच दुसऱ्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भावा तू काय बोलू शकतोस तर बोल दोन शब्द. आणि
भावाला फुल सपोर्ट करा.
बस भाऊ बोलला तेच बस आहे. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर thank you for watching, bye. Jai Sainath, Jai Ekvirai, Shri Swami Samarth, Jai Shivray.